सध्या नगर शहरामध्ये सर्वत्र कुत्र्यांचा आणि अस्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवरती आहे. शहरातील उपनगरातील पूर्वीचा वॉर्ड क्रमांक चार आणि आताचा वॉर्ड क्रमांक तीन चे माजी नगरसेवक योगीराज गाडे यांच्याकडे नागरिकांच्या काही तक्रारी आल्या होत्या. वॉर्डमधील काही ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले होते. घंटागाडी वेळेवरती येत नाहीये आणि त्यामुळे परिसरात कचऱ्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. नागरिकांनी या गोष्टीची तक्रार माजी नगरसेवक योगीराज गाडे यांच्याकडे केली. गाडे यांनी तत्पर या गोष्टीची दखल घेत वॉर्ड क्रमांक चार मध्ये स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. वेगवेगळ्या कॉलनीमध्ये जाऊन स्वतः हातानं इथला कचरा साफ केला. योगीराज गाडे सोशल फाउंडेशनची मदत घेऊन या ठिकाणी ट्रॅक्टर आणि काही मशिनरीच्या साहित्यानं इथला अनावश्यक असणारे कचऱ्याचे ढीग उचलण्यात आले आणि हा परिसर स्वच्छ करण्यात आला. आपल्या वॉर्डमधील नागरिकांना अस्वच्छतेचा कुठलाही त्रास होऊ नये. महानगरपालिकेची घंटागाडी वेळेवर येत नसल्यामुळे नागरिकांना बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामुळेच नागरिकांच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी माजी नगरसेवक योगीराज गाडे यांनी रस्त्यावरती उतरत कचरा साफ केला. पाहूयात तर यावेळी परिसरातील नागरिकांनी काय म्हटलंय.
दोन ते तीन दिवसापूर्वी गणपती उत्सव जेव्हा आपल्या आमच्या ऐक्यनगर वार्ड क्रमांक तीन मध्ये होता त्यावेळेस आमच्या तरुण मंडळांनी इथं गणपती बसवला होता आणि या आमच्या ओपन स्पेसमध्ये जाणवले की फार मोठ्या प्रमाणावर गचपण झालेले आहे आणि कुत्र्यांची पण समस्या आहे. तर आम्ही आमचे नगरसेवक योगीराज गाडे साहेब यांच्या कानावर हा मुद्दा घातला. तर त्यांनी आज लगेच दोन दिवसात त्याची दखल घेऊन त्यांच्या वतीने जे सी बी आणि दोन ट्रॅक्टरद्वारे आमच्या ओपन स्पेसची साफसफाई करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ऐक्यनगरचे रहिवासी त्यांचे अगदी ऋणी आहोत की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन साफसफाई करणार, कारण की याच्यापूर्वी आम्ही खूप वेळा महापालिकेला सांगितलं की साफसफाई करता माणसं पाठवा, परंतु वार्डातील ह्यांचा जो ओपन स्पेस आहे तिथं गचपण झालेले आहे, तिथं साप आहेत आणि कुत्रे मोठ्या प्रमाणात, त्याचा आम्हाला नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावर समस्या निर्माण होत होती. तर ती साफसफाईमुळे आता कुत्र्यांची समस्या कमी होईल अशी आशा आहे आणि कुत्र्यासाठी सुद्धा महापालिकेने उपाययोजना करावी अशी विनंती आहे. त्याचबरोबर वार्डामध्ये जी कचरा गाडी येत नाही त्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात समस्या आहे, ती सुद्धा योगीराज गाडे यांच्या कानावर घालून त्यांनी आज लगेच महापालिकेच्या आयुक्तांना फोन केला होता आमच्या समोर आणि कचरा गाडी पाठवण्यासाठी सुद्धा निर्देश दिलेले आहेत. तर त्या सहकार्याबद्दल आम्ही ऐक्यनगरचे सर्व रहिवासी योगीराज गाडे पाटील यांचे सदैव ऋणी आहोत. धन्यवाद.
प्रथमतः मी आता योगीराज गाडे साहेब यांचा त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी एक ग्राउंडची स्वच्छता ओपन प्लेसची ती केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहोत. आता येथे लहान मुलांना खेळण्यायोग्य असं पटांगण झालेलं आहे. डासांचा प्रादुर्भाव तो कमी होऊन जाईल आणि खूपच गवत वाढलं होतं ते स्वच्छ झालं. मी त्यांचे धन्यवाद देतो. ऐक्यनगर कॉलनीच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
कचऱ्याची गाडी येत नाहीये आणि झाडूवाले सुद्धा फार असं म्हणजे मन लावून व्यवस्थित झाडत नाहीयेत.
बाकी काही व्यवस्थित, आता ही साफसफाई तर चाललेलीच आहे, त्याबद्दल काही नाही. कुत्रे पण फार आहेत, मुलांना पण त्रास होतो, घाबरतात ना मुलं कुत्रे मागं पळायला लागल्यामुळं. क्लासला वगैरे जायचं असतं, मुलांना खेळायचं असतं. साफसफाई करून इथं थोडीफार सोय झाली लहान मुलांची खेळण्याची, फिरण्याची, लोकांची बसण्याची, थोडे बाकडे वगैरे व्यवस्थित केलं उद्यानसारखं तर बरं पडेल.
दोन दिवसापूर्वी मी तक्रार केली होती की इथे कचरा खूप जमा होतो, त्याच्यामुळे डास खूप होतात, ना साप खूप निघतात इथे आणि कुत्र्यांची एक समस्या होती. तर दोन दिवसापूर्वी सांगितलं होतं, तर आज त्यांनी स्वच्छता सुरू केली. आता भाऊ कुत्र्यांचं काय होतं, कारण काल पण एका बाईवर मोठा अटॅक झाला, सगळीच्या सगळी कुत्री तिच्या मागे लागली होती. एवढ्या एरियामध्येच फक्त बघितलं तर पंचवीस कुत्री आहेत, पण त्यांनी आता प्रॉमिस केलेला आहे की ते बघतील काहीतरी, त्याची त्याची सुद्धा सोय करून देतील आम्हाला. पण कचऱ्याची तर आज झालेली आहे, इथे जरा स्वच्छता मोहीम चालू आहे. Thank you very much.
दोन तीन दिवसापूर्वी आम्ही तक्रार केली होती, या ठिकाणी कचरा गाडी येत नाही वेळेवर, कचरा उचलला जात नाही, साफसफाई होत नाही आणि ग्राउंडमध्ये अतिशय घाण झालेली आहे, गवत वगैरे वाढलेलं आहे, त्या तेवढी स्वच्छता करून द्यावी म्हणून विनंती केली होती. तर त्या विनंतीला प्रतिसाद मिळाला आणि आज खूप चांगल्या प्रकारे काम करून घेतलं या लोकांनी. नगरसेवक हे होते गाडे साहेबांनी, गाडे साहेबांच्याच प्रतिनिधी इथं आलेले आहेत, स्वतः तेही आले होते आणि चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे आज. त्यामुळे मनापासून सगळ्यांच्या वतीने आम्ही धन्यवाद मानतो.
जुना प्रभाग क्रमांक चार व तसंच नवीन झालेला प्रभाग क्रमांक तीन इथे आम्ही स्वच्छता मोहीम राबवत आहेत. कोहिनूर मंगल कार्यालय पर परिसर, गुलमोहर रोड परिसर, ऐक्यनगरचा परिसर असो किंवा सिव्हिल हडकोचा परिसर असो, या सगळ्या भागांमध्ये आम्ही स्वच्छता मोहीम राबवतोय. खरं तर नगरसेवक झाल्यापासून दोन हजार सोळाला अनेक स्वच्छता अभियान आम्ही न ह्या प्रभागात तसेच नगर शहरात घेतलेत. मागच्या वर्षी देखील खासदार nileshlanke यांच्यासोबत आम्ही सर्जेपुरा या भागात स्वच्छता अभियान घेतली होती. पण ह्या स्वच्छता अभियानमध्ये आम्हाला एक फरक जाणवतो की जसं सुरुवातीला ज्यावेळेस दोन हजार सोळा सतराला शहराची दुरावस्था होती कचऱ्याच्या बाबत आणि मध्ये मधल्या टप्प्यात कचऱ्याची समस्या चांगली सुधारली होती, कारण की जे मधला जे ठेकेदार होते नगरमधले त्यांचं काम चांगलं होतं. पण गेल्या मागील दोन तीन वर्षात पुन्हा एकदा नगर शहरात जे कचऱ्याचं टेंडर गेल्यानंतर नगर शहरात पुन्हा कचऱ्याची दुर्गंधी इतक्या मोठ्या प्रमाणात झाली आहे. आज नगर शहरात कुठेही जा, आठ आठ दहा दहा दिवस कचरा गाडी येत नाही अशी नागरिकांची तक्रार असती. कचऱ्याचं साम्राज्य अख्ख्या नगर शहरात झालेलं आहे. नागरिक कर खरं तर घरपट्टी कर भरतात पालिकेला, पण तसं त्या प्रमाणात महापालिका सुविधा देत नाही. आणि आज आम्हाला एवढ्या तक्रारी येतात की कचरा गाडी आठ आठ दहा दहा दिवस येत नाही, त्याच्यामुळे आज स्वतः आम्हाला जे सी बी आणि ट्रॅक्टर लावण्याची वेळ आलेली आहे, कारण की महापालिका सक्षम राहिली नाही की कचऱ्याची समस्या सोडवण्याबाबत. म्हणून आज खरं तर आम्ही स्वतःहून आज आमच्या सगळ्या लोकांनी वर्गणी करून आम्ही जे सी बी आणि ट्रॅक्टर लावलेत आणि प्रत्येक ठिकाणी साफसफाई राबवत आहेत. खरं तर हे आयुक्तांचं आणि महापालिका प्रशासनाचं अपयश आहे. त्याच्यामुळं आज फक्त आम्हाला नाही तर अनेक ठिकाणी नगर शहरात काही काही नागरिकांना स्वतःचं ट्रॅक्टर जे सी बी लावा लागत आहेत की कचऱ्याची विल्हेवाट करण्यासाठी. आयुक्तांनी आणि महापालिका प्रशासनाने जागा झालं पाहिजे. आणि खरं तर हे महापालिका प्रशासक आहे, त्याच्यामुळे सगळे भोंगळा कारभार चालू आहे. कारण की ज्यावेळेस नगरसेवक आणि प्र महापौर होते एक शहरावर तर एक जबाबदारी राहायची, ठीक आहे, त्यावेळेस देखील तक्रारी यायच्या, पण एवढ्या मो एवढ्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी नव्हत्या. म्हणून आज आम जे आमचे नागरिक, आमच्या आज वॉर्डातील नागरिक व तरुण मंडळ देखील या मोहिमेत सहभागी आहे आणि त्यांच्या सहकार्यामुळं आम्हाला हे काम करता येत आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस.